नमस्कार भावांनो, बहिणींनो, आज आम्ही आलेलो आहे बाराशिवला. तर भावांनो, आमच्या इकडे बाराशिव म्हणून एक गाव आहे आणि तिथं आमच्या तालुक्यातली सर्वात मोठी जत्रा भरते. आज आम्हाला म्हणजे आम्ही तुम्हाला ती जत्रा दाखवणार आहे. व्हिडिओ कंटिन्यू करा भावांनो. चला, आज तुम्हाला दाखवून टाकतो आमच्या इकडची, आमच्या तालुक्यातली सर्वात मोठी जत्रा. हे बघू शकता, हे इथं कमान आहे आणि भावांनो, ही मारुतीची जत्रा आहे. तर तुम्हाला सर्व काही दाखवतो, चला. तर भावांनो, तुम्ही गर्दी बघू शकता, इतकी सारी गर्दी, लय गर्दी आलेली आहे, कारण की ही आमच्या तालुक्यातली सर्वात मोठी जत्रा आहे भावांनो. आता आम्ही आलेलो आहे पब्लिकमध्ये. इकडे तिकडे बघू शकता, सगळीकडे ती पब्लिकच पब्लिक आहे भावांनो. तुम्हाला आता मस्तपैकी जत्रा दाखवतो. बघा भावांनो, अशी पब्लिक आहे सगळीकडे, ती नुसती पब्लिक, नुसती पब्लिक. ही आहे माझी ताई. ही इथं बघू शकता, इथं पट्टे वगैरे आहेत, बैलांचे घागरमाळा वगैरे. हे आहे प्रसाद आणि इथं लहान लहान मुलं मस्तपैकी पोंगे वाजवत आहेत. इकडे बघू शकता. इथं बघा भावांनो, कडे वगैरे आहेत, बघू शकता. फार असे सुंदर सुंदर कडे आहेत इथं. आणि इथं आहेत लहान लेकराचे खेळण्याचे साहित्य. हे पोंगे आहेत भावांनो. हे आहे गदा. इथं बघू शकता भावांनो, हे आहे महिलांच्या कानातले फुलं. बघू शकता किती असे सुंदर फुलं आहेत, फार फार सुंदर भावांनो. बघा, एकच नंबर. आणि इकडे बघा, साखळ्या आहेत हा बऱ्याचशा, बघून घ्या. तर भावांनो, इथं बघू शकता, इथं हृदय आहेत, त्याच्यानंतर भावले आहेत. बघा, फार असे सुंदर सुंदर. त्या तिकडे तर फार मोठमोठाले आहेत भावले. तर भावांनो, हे आहे मारुतीचं मंदिर. आता इतक्या पब्लिकमध्ये मंदिरात जाता येते का नाही माहिती नाहीये, मात्र तुम्हाला जत्रा तेवढी दाखवूयात. बघा, सगळीकडे ती नुसती जत्राच भरलेली आहे, पब्लिकच पब्लिक. भावांनो, इतकी सारी पब्लिक दर्शन करून येत आहे आणि या इकडून दर्शन करायला जात आहे. तर आम्ही आता बघणार आहे दर्शन होते की नाही. इथं बघा भावांनो, बाया मस्तपैकी दिवे लावत आहेत, लोक नारळ वगैरे फोडत आहेत. बघा, या इकडे आहेत झेंडे आणि इकडून आपल्याला जायचं आहे जत्रेसाठी.
नंतर आम्ही जाणार आहे आगस पाळण्याकडती. तर भावांनो, आता तुम्हाला इथं पेढ्याचे दुकान आहे, इथं तुम्हाला दाखवतो. तर भावांनो, इथं बघू शकता पेढ्याचं दुकान आहे बघा, एकच नंबर हे आहे. ओ, पेढ्याचे नाव सांगा. हे आहे बंबई मीठ आणि याला बुढीचे बाल देखील म्हणतात बघा. तर भावांनो, इथं आहे झेंड्यांचे दुकान, बघू शकता. बरेचसे झेंडे लावलेले आहेत लोकांनी इथं. आणि त्यानंतर तिकडे बघू शकता, इकडे आहे आगस पाळणा. सध्या तर ते आगस पाळणा बंद आहे. आता आम्ही जाणार आहे तिकडे भावांनो. चला, आणखीन एक आगस पाळण्यासारखंच काय आहे मला माहित नाहीये, आपण बघूयात चला. हे आहे साखर मुरमुरे, हे आहेत फुटाणे, त्याच्यानंतर हे आहे लेवडी आणि हे
हे लेवडी, गुळाची लेवडी, तिळाची लेवडी.
तिळाची लेवडी भावांनो. हे आहे बर्फी आणि हे आहे पेढा बघू शकता. त्या तिथं आहे शेव. इथं तळत आहे जिलेबी बघू शकता आणि इथं तळून ठेवलेले आहे. हे आहे चिवडा. हे बरेचसे पदार्थ आहेत. दरवर्षी बाराशिवची जत्रा अशीच भरती भावांनो आणि यावर्षी देखील भरलेली आहे. बरेचसे म्हणजे खूप वर्ष आम्ही आलो नव्हतो, तर यावर्षी आम्ही आलेलो आहे. इकडे आहेत भावांनो पर्स वगैरे, त्याच्यानंतर हे आहे दप्तर म्हणजेच बॅगी बघू शकता. फार असे सुंदर सुंदर आहेत. आगस पाळणा सुरू झालेला आहे, दमादमाने फिरत आहे. मी साखळी घेतलेली आहे आणि आता घालून बघणार आहे की कशी साखळी मला शोभते की नाही. बघा, चांदीच्या कलरची साखळी घेतलेली आहे. तर भावांनो, मला साखळी आवडली होती, मी साखळी घेतलेली आहे. माझ्या हाताला फार अशी सोबत आहे साखळी आणि मला असाच कलर आवडतो चांदीसारखा. तर भावांनो, माझ्या हाताला फार अशी सुंदर दिसत आहे. तुम्हाला कशी दिसत आहे साखळी कमेंट करून सांगा. इथं आहेत भांड्याचे दुकान भावांनो, इथे एक आहे, या इकडे एक आहे. तर हे बघू शकता, हे आहे टिफिन, हे आहेत हांडे, हे इकडे टाके आहेत, हे इकडे संदूक, हे भगुने, असं बरेचसे साहित्य आहे. आगस पाळणा परत फिरायला सुरुवात झालेला आहे आणि आता फार जोरानं फिरत आहे भावांनो. आम्ही सध्या आगस पाळण्याकरती जात आहे.
इथं फार छान छान घड्यांचे दुकानं लागलेले आहेत आणि इथं गॉगल देखील आहेत, बघू शकता, चष्मे. भावांनो बघा, एक नंबर घड्या आहेत इथं. इकडे देखील घड्याचं दुकान आहे. इकडे नुसती पब्लिक आहे भावांनो, बघू शकता, जास्त नुसती पब्लिक. तर भावांनो, हे वाला जे आकाश पाळणा आहे मला एकदम भयानक वाटत आहे आणि याच्यामध्येच मी बसणार आहे आता. चला, काय फील होतं याच्यावर म्हणजे याच्यात बसून हे देखील बघूया. मी आजवर आकाश पाळण्यात कधीच बसलेलो नाहीये, तर खूप लहानपणी बसलो होतो. आम्ही आणखीन देखील बसलेलो नाहीये. आमचा नेमकीच नंबर लागायच्या ऐवजीच ते हे झालं भावांनो की सर्व भरती झालं होतं. आता दुसऱ्या याच्यामध्ये आम्ही फर्स्ट म्हणजे पहिला नंबर आमचा लागणार आहे. भावांनो, शेवटी आम्ही बसलेलो आहे या तिरप्या आकाश पाळण्यामध्ये आणि आता हे सुरू होणार आहे. थोडाच वेळ थांबायचं म्हणजे थांबायची गरज लागणार आहे आम्हाला. त्या भावांनो, इथून मस्त निसर्ग दिसत आहे सगळीकडे, ती एन्जॉयच हे आहे नुसतं सगळीकडे ती एन्जॉय एन्जॉय एन्जॉयच करत आहेत. आता आम्ही देखील एन्जॉय करणार आहे. बघा भावांनो, आम्ही किती वरी आलेलो आहे. हे बघा, दुपट निघत आहे आणि आता सुरू होणार आहे भावांनो. तर बघा कसा निसर्ग दिसत आहे. एवढी जत्रा भरलेली आहे. आता फोन ठेवून देतो, खाली देखील पडू शकते. आम्ही आता सगळ्याच्या वरी आलोय. आता फिरायला झालेली आहे सुरुवात आकाश पाळणा. आता येणार आहे मज्जा. सुरुवातीला तर थोडं थोडं म्हणजे जे होईल ते होईल, बघता येईल भावांनो. चला, बसलेलो आहे शेवटी. आता माझ्या चेहऱ्यावरती इतकं हास्य आलेलं आहे, मी काय सांगू तुम्हाला भावांनो. इथून पूर्ण निसर्ग दिसत आहे, बघायला फार मजा येत आहे. दिसत आहे मोठा आकाश पाळणा, ते सुरू झालेलं आहे. आमचा देखील आता सुरू होणार आहे. मजा यायला लागली बर का भावांनो. आम्ही बसलो होतो या आकाश पाळण्यामध्ये, फार मजा आली बर का, एकच नंबर मजा आली. आता एका एकानं उतरणार आहेत. आता आम्ही ना का आमचा नंबर येणार आहे सगळ्यात शेवटीला, कारण की आमच्या माग आम्ही सगळ्यात अगोदर बसलो, मात्र आमच्या मागूनच सुरुवात झाली उतरायला. भावांनो, या तिरक्या आकाश पाळण्यात आम्ही बसलो होतो, फार मजा केली, फार मजा येत होती भावांनो. आता तुम्हाला बाकीचे आकाश पाळणे वगैरे फिरून दाखवणार आहे. इकडे बघा भावांनो, लहान लहान लेकराच्या घसरगुंड्या आहेत आणि ते तिकडे बघू शकता, हे आहे आकाश पाळण्यासारखंच तिरकं तिरकं ते मस्तपैकी पळत आहे. ते बघू शकता, हे आकाश पाळणा आहे. या आकाश पाळण्यामध्ये आम्ही बसलो होतो, फार मजा आली भावांनो. एकच नंबर पैकी जत्रा भरलेली आहे. हे आहे भावांनो आगनगाडी. तर फार मस्तपैकी फिरत आहे आगनगाडी. आगनगाडी दमानं फिरत आहे, बघू शकता. तर भावांनो, हे आगनगाडी आम्ही बघितली नाहीये, आता नेमकी चालू इकडं.
भावांनो, मी आलेलो आहे जत्राच्या बाहेर. तर इथे एक विहीर आहे, तुम्हाला दाखवूयात. इकडे सगळीकडे जत्रा भरलेली आहे भावांनो आणि ही बघा विहीर. तर मी विहिरीच्या जवळ आलेलो आहे. विहीर फारच भारी विहीर आहे भावांनो, नवीच विहीर आहे असं मला वाटत आहे. याला कडं देखील एक नंबर टाकलेला आहे. कड्याची जाडी बघू शकता तुम्ही. आणि त्याच्यानंतर हे बघा, विहिरीला पाणी लागलेलं आहे. खूप मोठीच्या मोठी विहीर आहे भावांनो. तर भावांनो, या आगस पाळण्यात बसायची देखील इच्छा होती माझी, मात्र इथं खूप गर्दी आहे, नंबर काय लवकर लागत नाहीये. आता घराकडे जावं वाटत आहे. तर भावांनो, चला बाकीची जत्रा देखील तुम्हाला दाखवूयात. भावांनो, आगस पाळणा इकडून बघायला मजा येत आहे फार. आणि इकडे बघू शकता बैल देखील आलेले आहेत, खूप बैलगाड्या आलेल्या आहेत. हे बघू शकता, इथे एक जोडी, इथे एक जोडी, इथे एक जोडी, त्या तिकडे एक जोडी. हे इकडं बरेचसे बैलगाड्या आलेल्या आहेत भावांनो. काही काही लोक इथं बाराशिवच्या जत्रेला बैलजोडी देखील घेऊन येतात गाडी बैलांना. भावांनो, हे आहे पिक्चरची टाकी, इथं बघू शकता. हे आहे इथं बॉर्डर 2 नावाचा मूवी लागलेला आहे सध्या असं मला वाटत आहे. आणि हे बघू शकता, बोट लावेल तिथं गुदगुल्या, हे दादा कोंडक्याचा एक मूवी लागणार आहे असं मला वाटत आहे. आणि हे बघा, हे कलवरी नावाचं एक मूवी आहे की काय आहे माहित नाहीये, मात्र असल मूवीच असेल भावांनो. तर भावांनो, मला ही घडी आवडली होती आणि मी ही घडी घेतलेली आहे भावांनो 250 रुपयाला. घड्यांचं दुकान आहे. मला ही घडी फार आवडलेली आहे. तुम्ही कमेंट करून सांगा की ही घडी कशी दिसत आहे. तर सध्या आता आम्ही घेणार आहे साखर मुरमुरे. तर पप्पा साखर मुरमुरे घेत आहेत. हे बघू शकता, हे आहेत मुरमुरे. त्याच्यानंतर हे आहेत फुटाणे. हे बघा, साखर मुरमुरे हे आहेत. आता बर्फी देखील टाकलेली आहे. बघा भावांनो, घेतलेला आहे आम्ही. आता आम्ही प्रसाद घेतलेला आहे भावांनो. भावांनो, हे बघू शकता, हे आहे चौरंग पाट. त्याच्यानंतर इकडे बघा, इकडे आहे दुर्ड्या. बघा, ही सर्वात मोठी दुर्डी आहे. हे बघा, लहान मोठ्या सर्व प्रकारच्या दुर्ड्या आहेत. त्या तिकडे बघू शकता लाटण्या आहेत.
भावांनो, आता जे महाराज बघितला तुम्ही तर ते कारल्याचा महाराज आहे. भावांनो, इथं बघू शकता किती सारे फुलं लावलेले आहेत आणि ही वाघ बसवलेली आहेत मस्तपैकी. हे वाघीण आहे माझ्या मतांना, हे वाघ आहे आणि हे पण वाघच आहे. तर भावांनो, इथं बघू शकता इथं वाघ आहे, चित्र फार सुंदर आहे. आणि इथं हरिण आहे भावांनो, काळवीट हरिण. आणि फुलं बघा, एकच नंबर असे फुलं आहेत. ही बघू शकता गाडी जी आहे चार्जिंग वरची गाडी आहे, मागं पुढे मतानच होत आहे. तर भावांनो, आता संध्याकाळचे 4 वाजत आहेत आणि आम्ही आलो होतो 2 वाजता. इथं बघू शकता आणखीन देखील गर्दी आहे भावांनो आणि संध्याकाळवर हे गर्दी सुरूच राहणार आहे. तर आता मी काय करणार आहे, ते बेलफुल जे आहे तर देवाच्या समोर वाहणार आहे. तर भावांनो, हे इकडं आहे मंदिर बाराशिवचं आणि हे बघू शकता मंदिराच्या पाठीमागून म्हणजे उत्तरेकडची शाळा आहे बघा, फार सुंदर अशी शाळा आहे भावांनो, एक नंबर. तर सध्या बंद आहे, आज रविवार आहे म्हणून. तर भावांनो, हे होतं पिण्याचं पाणी, आता आम्ही घेत आहे. तर भावांनो, आता इथे एकच मंदिर राहिलेलं आहे, तर या मंदिराची आता म्हणजे दर्शन घेणार आहे. आणि मारुतीच्या मंदिराचं दर्शन घ्यायला खूप गर्दी होती तिथं. तर भावांनो चला, हे सूर्यनारायणाचं मंदिर आहे.
वडपाया इथं किती
इथं बघू शकता किती सारे दिवे वगैरे वाहिलेले आहेत. आणि तुम्हाला मूर्ती दाखवूया सूर्यनारायणाची.
इथून दिसत नाही मूर्ती. थांबा थांबा, दिसत ना.
झूम करून दाखवतो. तर भावांनो, एकीकडून देवी आहे आणि एकीकडून सूर्यनारायण आहे. तर इथं बघू शकता, खूप फुलं, बेल फुल वाहिलेले आहेत. तर भावांनो, आता आम्ही जाणार आहे घराकडती. तर शेवटी भावांनो, आता आमची जत्रा फिरून झालेली आहे आणि आम्ही मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर आलेलो आहे. भावांनो, आता आम्ही घराकडती जाणार आहे. अर्धी जत्रा आम्ही तुम्हाला फिरून दाखवली आणि अर्धी दाखवायची राहिलेली आहे. तर भावांनो, जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या तालुक्यातील सर्वात मोठी जत्रा फक्त बाराशिवमध्येच भरते भावांनो. धन्यवाद, भेटू पुढच्या व्हिडिओसोबत.